सतत सत्य आणि सातत्य पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फक्त सत्यमेव जयते न्यूज महाराष्ट्र.
मग या 5 वर्षामध्ये नरेंद्र मोदींनी असं काम केलं की लाभार्थींची संख्या झाली 30 कोटी. मग 2019च्या निवडणुकीमध्ये परत नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात जेव्हा निवडणूक झाली तेव्हा भारतीय जनता पार्टीला प्रो इन्कम्बन्सी म्हणजे सरकारच्या बाजूने जनतेने कौल दिला आणि मतदान झालं 23 कोटी आणि जागा मिळाल्या 303 कोटी. आता 2024ला ही लोकसभेची निवडणूक होतीये. सरत्या लोकसभेच्या सभागृहामध्ये नरेंद्र मोदींनी घोषणा केली, अबकी बार 400 पार. एक देशाचा पंतप्रधान, एक G20चा अध्यक्ष, जगामध्ये ज्यांना सगळीकडे ओळखल्या जातोय असा माणूस उगीच एखाद्या सभागृहात उठून अबकी बार 400 पार म्हणणार नाही. कारण 19 मध्ये जी जागतिक महामारी आली कोविडची, कोरोना, त्या काळात जे वॅक्सिनेशन झालं, लसीकरण झालं, गोरगरीब जनतेला घरी बसून खाता यावं, ज्यांचं हातावर पोट आहे त्यांच्यासाठी राशनची व्यवस्था केली आणि इतर योजनांच्या माध्यमातून हर घर नल से जल असेल, शौचालय असेल, आवास योजना असेल, बांधकाम कामगाराच्या योजना असतील, बचत गट असतील, स्टार्टअप असेल, स्टँडअप असेल, अशा सगळ्या योजनांच्या लाभार्थींची संख्या झाली आता 80 कोटी. आता हे 80 कोटी लोक जेव्हा मतदानासाठी बाहेर पडतील, भारतामध्ये 97 कोटी मतदार आहेत एकूण, त्यापैकी 60 कोटी 58 कोटी लोक मतदानाला बाहेर पडतील. त्यापैकी लाभार्थींची संख्या एवढी मोठी असल्यामुळे नरेंद्र मोदींनी जर माझ्या घरामध्ये एक लाभाचं काम माझं केलं असेल तर तो माणूस निश्चित मोदींना मतदान करेल. 80 कोटीपैकी 35 कोटी लोक हे भारतीय जनता पार्टीला मतदान करतील असा ठाम विश्वास असल्यामुळे त्यांनी नारा दिला, अबकी बार 400 पार. मतदानाचे अधिकार आम्हाला दिले. या बोटावर शाई लावून मी मतदान केंद्रात जाऊन मतदार म्हणून एखाद्या राजाला जन्म घालू शकतो आणि नको असलेला रावण पाडू शकतो. तेच संविधान एक सामान्य माणूस म्हणून मला त्या राजगादीवर देखील बसण्याचा अधिकार देतं. हे उपकार आमच्यावर महामानवांनी केले, ते आम्ही कदापि विसरणार नाही. त्याच्यामध्ये कुठलाही बदल होऊ शकत नाही.
स्वातंत्र्यपूर्व आपल्याकडे ब्रिटिशांचं राज्य होतं आणि तेव्हा एखादी राणी एलिझाबेथ त्या लंडनच्या राजवाड्यात जर गरोदर राहिली पोटोशी, तर लोक इथं सांगायचे आमच्या राजकुमार जन्म घेणार आहे. पण 26 नोव्हेंबर 1949ला जेव्हा घटना भारताला स्वाधीन केली तेव्हा आंबेडकरांनी लिहून ठेवलंय की यानंतर माझ्या स्वातंत्र्य भारताचा राजा त्या राणीच्या पोटात नाही तर भारतातल्या या मतदान प्रक्रियेतून मताच्या पेटीतून जन्म घेईल, त्याचा बाप मतदार राजा असेल, एवढी जबाबदारी तुम्हाला दिलेली आहे. त्याच्यामुळे हा विषयच नाही. हा विषय काढून काँग्रेस सारखे पक्ष ज्यांच्याकडे बोलायला नाही, ज्यांच्याकडे योजना नाही, ज्यांना सांगण्यासारखं काय उरलं नाही, ज्यांच्याकडे नेता नाही, नियत नाही, नीती नाही, असे लोक हे अफवा करतायत. आणि दुसरी अफवा काय करतात? मुस्लिम बांधवांना घाबरवायचं काम करतात. अरे तुम्ही आणि आम्ही एकच आहोत. हजारो वर्ष तुम्ही आणि आम्ही इथेच राहतो. तुम्ही तुमचा जमीन जुमला, आमचा जमीन जुमला इथेच आहे. तुमच्या आमच्यात कुठलाही भेद नाही. मी ज्या गावातून येतो माझ्या शेताला लागून मुस्लिम बांधवाचं शेत आहे. राष्ट्रीय महामार्ग आमच्या शेतातून गेला, मला 4 लाख रुपये गुंठा जमिनीचे पैसे मिळाले. माझ्या बाजूला माझा मुस्लिम भाऊ आहे, त्यालाही 4 लाखच मिळाले, पण मुस्लिम आहे म्हणून त्याला 2 लाख गुंठा मिळाला नाही. किंवा साताऱ्याच्या हायवेवरून जाताना माझी गाडी गेली, मला 90 रुपये टोल आहे आणि मुस्लिम बांधवाची गाडी गेली म्हणून त्याला 200 रुपये टोल नाही. एमएसईबीचं भाडं 7 रुपये युनिट मला आहे, तुम्हाला 7 रुपये युनिट आहे. उलट तुमच्यामध्ये असलेली गरिबी, तुमच्यामध्ये असलेला अशिक्षितपणा, काँग्रेसने आजपर्यंत तुम्हाला कुठली योजना दिली नाही. कुठल्याही योजनेचं गाजर देऊन सातत्याने तुम्हाला गरीब ठेवण्याचं काम ज्या काँग्रेसने केलं त्याच्या विरुद्ध काम नरेंद्र मोदींनी केलं. मग हर घर नल से जल असेल, प्रधानमंत्री आवास योजना असेल, बेवा फंड असेल, कामगारांना मिळणाऱ्या सगळ्या सुविधा असतील, ह्या सगळ्या मुस्लिम बांधवांना जास्तीच्या मिळाल्या, कारण तो समाज गरीब राहिला होता.